एकनाथ खडसे करताय.
कोण?
एकनाथ खडसे.
जा
गुंडांना घेण्यात आले कसं
म्हणजे डाकू पॉकेट मारायचं नाव घेतो असं झालेलं आहे मला वाटतं. म्हणजे स्वतः का आता आपण म्हणजे कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आपण सोडलेलं आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काय धंदे करतो आहोत. मग रेतीमध्ये असेल तर कुठं मुरुममध्ये रॉयल्टीमध्ये असेल, बाबा बरोबर आहे की नाही? हां, कुठे सोडलं तुम्ही? जमीन घोटाळ्यामध्ये असेल, सगळ्या ठिकाणी तुमच्या इन्क्वायऱ्या सुरू आहेत, सगळ्या ठिकाणी रोज कोर्टामध्ये जातात. आता शेवटची घटका तुमची आलेली आहे. किती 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 घोटाळे तुम्ही करता? म्हणजे ते गुंड बरे, पण हे सगळे माफिया जे आहे त्यांच्यासारखे रेती माफिया, मुरुम माफिया, एकशे छत्तीस कोटी रुपयाचा दंड तुम्हाला झाला. अजून काय पाहिजे तुम्हाला? पुण्याच्या भोसरी प्रकरणामध्ये तुमची काय हालत झालेली आता? परवा नाशिक आपल्या मुंबईच्या हायकोर्टाने काय निकाल दिला तुमच्या विरोधामध्ये? आता एका वर्षामध्ये सगळी केस चालून त्याचा निकाल येणार आहे. आणि म्हणून आपण काय धंदे करतो आणि ते बघा, आपली आता किंमत काय राहिली ते बघा, आणि मग भाजपला म्हणा गुंडांचा पक्ष आहे का कोणाचा पक्ष आहे म्हणून.
ठिकाणी आता विस्तार झाला असून आता महाराष्ट्र विकायला काढलाय असं राज ठाकरे म्हटले.
तर राज ठाकरे मला कळतच नाही. आता स्वतः अदानींकडे जातात, त्यांना भेटतात, सगळ्या उद्योगपतींना भेटतात, आणि इकडे निवडणूक आली निवडणूक आली की फक्त वाटेल तसे आरोप करतात. निवडणूक आली की महापालिकेची म्हणा का विधान, त्यांना ठरलेलं आहे आता मुंबई गुजरातला जाणार. हा काय विषय आहे? मराठी माणसाचं काय? अरे पंचवीस वर्ष झालं तुम्ही महापालिकेमध्ये सत्ता तुमची आहे आणि तुम्ही आता परत प्रश्न विचारत मराठी माणसाचं काय? तुम्ही आता लोकांना भूलथापा देऊ शकत नाही. इकडे बिहारवाल्यांनी मारा, उत्तर प्रदेशवाल्यांनी मारा, बाहेरच्या लोकांनी मारठोक करायची, इकडे मराठी लोकांवर अन्याय करायचा. कोरोनाच्या काळामध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार झाला. त्या बॅगा पाच आणि दहा पट किमतीमध्ये त्यांनी विकत घेतल्या, रेमडेसिवीर पाच पाच पट किमतीमध्ये विकत घेतलं. केवढा गोंधळ झाला. खिचडीमध्ये जे शेड लावले त्या ठिकाणी डोम लावलेत, केवढा मोठा भ्रष्टाचार झाला. त्याच्या समोर आले ना, तुमचे लोक जेलमध्ये आहेत. मग तेव्हा तुम्हाला मराठी माणूस आठवला नाही का? त्याची अस्मिता आठवत नाही का? निवडणुका आल्या की मराठी माणूस मुंबई गुजरातला चालली, या दोन मुद्द्याशिवाय त्यांच्याकडे तिसरा मुद्दा नाही. विकासाचा कुठलाही विजन नाही, मुद्दा नाही. पण लोकही त्यांना आता स्वीकारणार नाही नाहीत. मुंबईमध्ये एक हाती सत्ता ही आमची महायुतीची येईल.
पुणे पुणे समित
महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्वक लढ लढत महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्वक आम्ही लढाई लढणार आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. मात्र अजितदादांनी पुण्यामध्ये सभेमध्ये भाजपावरती ताशेरे ओढलेले आहेत. यावरती देवेंद्र फडणवीस असेही म्हणाले की मी यावर काही भाष्य करणार नाही, पण मुंबईमध्ये मात्र दाखवून देऊ असं जरी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे ना. मुंबई जसं आता मतदारच दाखवतील मुंबईमधले त्यांना कोण हवंय कोण नकोय म्हणून. अजितदादाची आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, पण काही काही ठिकाणी त्यांचाही तोल गेला, त्यांचा तोल गेला म्हणून आमच्याही आमदारांचा असेल काही नेत्यांचा तोल त्या ठिकाणी गेलेला आहे. मला वाटतं आधीच आमचं ठरलेलं होतं की आम्ही एकमेकावर टोकाची टीका करणार नाही, टोकाचं एकमेकाविषयी बोलणार नाही. पण काही ठिकाणी दादांकडून ते शब्द निघालेले आहेत आणि म्हणून आरेला कारे म्हणून त्याचं उत्तर मिळत आहे.
भाजपा
ताब्यात घेतलं होतं की भाजपच्या विरोधात, मोदींच्या विरोधात सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल संदर्भामध्ये.
मला वाटतं काही लोक फारच टोकाची टीका किंवा अशा अतिशय एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल घाणेरडं बोलणं, अश्लील बोलणं हे त्या ठिकाणी करत असतात. मला वाटतं त्यांना निश्चित, मग कोणी नेता असो, मी काही आमच्याच पक्षाचे म्हणणार नाही, पण कोणी नेता असो या बाबतीमध्ये असं इतकं अर्वाच्य आणि खालच्या भाषेमध्ये बोलणं किंवा कुठे सोशल मीडियावर काही बातम्या टाकणं हे काही योग्य नाही. मला वाटतं त्यांच्यावर जी कारवाई झालेली आहे ती तपासून झालेली आहे.
हो, पंधरा दिवस पंधरा दिवस.